आहे. पण आज इथे वरणगाव नगरीमध्ये तिरंगा सर्कलजवळ जी इतके लोक जमलेले आहेत त्यांना मला असं वाटतं की मी सर्वांपर्यंत ही गोष्ट जाईल म्हणून असं सांगते की माझं विजन असं आहे की वरणगाव रक्षाताईंच्या दादांच्या माध्यमातून निधी आणून इथं चौका चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचे की जेणेकरून रात्री 1:30-2 वाजता काय 3 वाजताही महिला सुरक्षित राहिली पाहिजे आणि एकटी तिला घराच्या बाहेर पडता आलं पाहिजे. आणि मी एक महिला असल्यामुळे मला महिलांचं बाहेर गेल्यावर काय काय प्रॉब्लेम असतात हे माहीत आहे. मला पहिल्यांदा इथं तिरंगा सर्कलजवळ इथं आजूबाजूच्या ज्या बसेस थांबतात, बसेस येतात, गावातल्या महिला, गावातून महिला ज्या स्टँडवर येतात त्यांच्यासाठी इथे एक बायो टॉयलेट उभारायची आहे. तसेच बाजारपेठेत सुद्धा बायो टॉयलेट उभारायची आहे की जेणेकरून महिलाला कुठेही केव्हाही काही काम पडलं तर तिला कुठं जाऊन असुरक्षितपणा वाटला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे पहिल्यापासूनच भारतीय जनता पार्टीने पहिल्यापासूनच महिलांवर कोणत्याही गोष्टीचा अन्याय केलेला नाहीये. जी पण काही योजना चालू झालेली आहे ती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच चालू झाली आहे. ती लाडकी बहीण असो, बस सेवाची असो, कोणतीही जी निराधार योजना असो, कोणतीही जी योजना आहे ती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच चालू झालेली आहे. वरणगावचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा पाणी प्रश्न आहे. ती पाणी प्रश्नाचा संजू भाऊच्या माध्यमातून, गिरीश भाऊंच्या माध्यमातून, रक्षाताईच्या माध्यमातून आपण इथं जो पाणी पुरवठा 13 दिवसावर होता तो 8 दिवसावर आणून, 4 दिवसावर आणून आता 2 किंवा 3 दिवसाच्या नंतर पाणी पुरवठा होत आहे. ज्या नवीन टाक्या इथं बांधलेल्या होत्या त्यांच्या माध्यमातून हे पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे म्हणजे सर्वच हे महिला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच होत आहे. रक्षाताई माझा इथं असं एक हे आहे, तुम्ही क्रीडा मंत्री असल्यामुळे आमच्या गावात एक मोठं भव्य क्रीडा ग्राउंड तयार झालं पाहिजे. आणि माझी अपेक्षा आहे की मला इथल्या जनतेचा आशीर्वाद मिळाल्यावर मी जेव्हा खुर्चीवर बसेल पहिला निर्णय मला हाच करायचा की इथं एक मोठं क्रीडांगण तुम्ही तयार करून द्यावं. आणि इथं MPSCच्या आणि UPSCच्या मुलांसाठी मला इथं भव्य लायब्ररी उभारायची आहे की जेणेकरून आपल्या गावातून जास्तीत जास्त अधिकारी इथून बनले पाहिजे आणि आपल्या गावाचं नाव हे रोशन केलं पाहिजे. माझी सर्व बंधू भगिनींना ही एकच विनंती आहे की आमची 21 उमेदवार आणि मी असे 22चे 22 तुम्ही त्यांच्यावर मतरूपी आशीर्वाद देऊन येत्या 2 तारखेला सर्वांनी न चुकता कमळ या निशाण, कमळ कोणाचंच नाव वगैरे बघायचं आणि फक्त कमळ बघून शिक्के बटन दाबायचे आहे आणि सगळ्यांना तुम्ही आशीर्वाद देऊन निवडून आणायचं आहे, हीच विनंती. जय हिंद.